अब्दुललाट ग्रामपंचायतच्या चुकीच्या कारणामुळे दलित वस्तीमधील अनुसूचित जाती व बौद्धांच्या करिता पाच लाखाची आर सी सी गटार मंजूर झाली. ते काम दलित वस्तीमध्ये न करता इतर ठिकाणी करण्यात आले. चुकीच्या कामाचं बिल काढण्यासाठी प्रयत्न झाला. या चुकीच्या कामाचं एक रुपयाचे देखील येऊ नाही, यासाठी आज निवेदन देण्यात आले. कंत्राटदार योगेश पाटुकले यांनी चुकीचं काम केलं आहे आणि मागासवर्गीय समाजाची फसवणूक केली आहे, म्हणून याचं एक रुपया देखील देऊ नये याकरता सरपंच ग्रामविकास अधिकारी यांच्या नावे निवेदन करण्यात आले. माहितीसाठी शाखा अभियंता व गटविकास अधिकारी यांचा उल्लेख करण्यात आल्याचा दिसतो आहे. जर संबंधित कामाचे बिल मिळालं तर कायदेशीर कारवाई व आंदोलनाचा इशारा या निवेदनात देण्यात आला. तसेच समाज मंदिरजवळ भुयारी गटार करण्यात आली आहे. या कामावरही फारसे समाधानी लोक नाहीत. त्यांचं कारण असं की ही भुयारी गटार लेवलमध्ये नाही, चढ उतार सरळ सरळ नजरेत दिसतो आहे. त्यामुळे कामाचा दर्जा देखील संशयास्पद आहे, असं येथील नागरिकांची चर्चा आहे. अशीच परिस्थिती राहिल्यास दलित वस्तीतील सर्व कामाची चौकशी लावण्यासाठी आंदोलन होईल अशी शंका आहे. ग्रामदेवता नेटवर्कसह.